Preview.
Karad sir Kalashnagar या ठिकाणी कार्यक्रम ठिकाणी पोहोचलेला आहे.
कॅमेरा थोडं मागे सर.
हॅलो. विष्णु माधवं वन्दे दण्डपाणिं च भैरवं मा वन्दे कासिंहानन्दा भवानी मनकर्मिकां मा.
ठिकाणी माननीय मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होईल.
बापू या, लोणीकर साहेब या.
आज खंडाळ्याच्या माळरानावर चैत्र पालखी फुटले आहे. चैत्र पालखीच्या दर्शन
ते बसेल ना का? तुमच्या चेअर द्या, चेअर द्या. ठीक आहे, ठीक आहे.
हरे ओम मा स्वस्ति न इंद्र प्रत्यशरवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुण्डरीकाक्ष मंगलायतनो हरिः. स्वस्ति विनाशाकिया पुण्यकल्याण वृद्धिदाः विनायक प्रियानित्य ताञ्जस्वस्तिं ब्रुवन्तु नः. गन्धाक्षुर्बाण समर्पयामि.
दादा या, बापू या, लोणीकर साहेब या,
सगळ्यांना कुंकू लावा.
साहेब या.
ओम स्वस्ति न इंद्र प्रत्यशरवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुण्डरीकाक्षो मंगलायतनो हरिः. स्वस्ति विनाशाकिया पुण्यकल्याण वृद्धिदाः विनायक प्रियानित्य आञ्जस्वस्तिं ब्रुवन्तु नः. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुण्डरीकाक्षो मंगलायतनो हरिः. स्वस्तिस्तु विनाशाखिया पुण्यकल्याण वृद्धिदाः विनायक प्रियानित्य ताञ्जस्वस्तिं ब्रुवन्तु नः.
लोणीकर साहेबांचाही हात लागला पाहिजे.
स्वस्तिस्तु विनाशाखिया पुण्यकल्याण वृद्धिदाः विनायक प्रियानित्य ताञ्जस्वस्तिं ब्रुवन्तु नः.
या शुभमंगल कार्यक्रमाचा
मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुण्डरीकाक्षो मंगलायतनो हरिः.
यांच्या शुभ हस्ते.
सहा जण झालो का आम्ही? आणखी एक साधू शेखर या, आपण या.
शिक्षणानं सुशिक्षितपणा जन्माला येतो असं म्हणतात.
मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुण्डरीकाक्षो मंगलायतनो हरिः.
तर भूमीतून नवनवीन सृजनाची रावणे जनता जनार्दनाच्या कल्याणासाठी निर्माण वृक्षांना आपलं वंशज मानणं पंचमहाभूतांना सोयरं मानणं, भूमी विश्वाचा अनुभव घेणं आणि आपलं विश्वभूमीशी विनम्र भावनातून जोडणं असा आजचा कार्यक्रम याला शेती म्हणतात.
ठीक आहे सर.
या तत्वाचं इतकं सुंदर प्रात्यक्षिक जगात कुठेही दिसणार नाही. हे इथल्या लेकरांची अग्रदूत असलेल्या ऊस आणि ऊस सहउत्पादन यातून वीज केंद्र या कृतीच्या तत्वातून आम्ही सहकाराला सामर्थ्य दिलं.
वहिनी इकडे, वहिनी. फोटोग्राफर जरा मागे सरकून घ्या.
मागे थोडे मागे सरका. फोटोग्राफर्स थोडे मागे जा.
थोडस मागे घ्या.
चला, दुसरी चावी, दुसरी चावी. ओके ओके, माणूस बदला, चावी राहू द्या. चलो.
महाराष्ट्र माझा. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशरक्षणासाठी झिजला, देशरक्षणासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोर माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
जैन प्रकल्प, किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योग, शेतकरी समाजाची प्रगती व सर्व कल्याण यासाठी वचनबद्ध असलेले आधारभूत महनीय आपली राजकीय प्रतिष्ठा महाराष्ट्र देशासाठी श्री Chartered accountant C V उर्फ Chandrakant Kale, chairman Wai urban cooperative bank आणि संचालक किसनवीर सातारा सहकारी साखर उद्योग यांच्या हस्ते आदरणीय दादांना मंत्री सहकार पणन आणि वस्त्रोद्योग महाराष्ट्र सहकारातील समर्पण हा स्थायीभाव असलेले सहकार संवर्धक नेते यांचा स्वागतपर सन्मान सोहळा शेतकरी मेळाव्यात आणि उद्घाटन सोहळ्यात आदरणीय शंकररावजी गाडवे, चेअरमन खंडाळा सहकार यांच्याशी एकरूप होणाऱ्या मान्यवरांच्या स्वागतात. मान्यवर श्री महादेवराव जानकर समाजाशी संवाद साधता साधता विकास परंपरेची वाट समर्थपणे चौकातल्या शेतकऱ्यांसह प्रत्येक घटकाच्या उन्नतीचं स्वप्न पाहणारे आश्वासक आधार आणि आमचे आम्ही हार्दिक आणि अगत्य स्वागत करीत आहोत. सुस्वागत माननीय नामदार शेखरजी चरेगावकर, अध्यक्ष सन्मान्यशाली गजानन भाऊ बाबर आणि सहकारी चळवळीतील कृतिशील मार्गदर्शकाचा आम्ही सन्मान करतो. शेतकरी विकासाचं आणि सभ्यतेचं योग्यतेचं राजकारण लोकाकर यांची उपस्थिती आमच्यासाठी अत्यंत आदराची, आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. कारखान्याचे संचालक श्रीमान C V Kale, chartered accountant यांनी सन्मानित करावं अविनाशजी महागावकर यांना. माननीय गजानन भाऊ बाबर यांना विनंती करतो आपण स्वागत करावं श्री जितेंद्रजी यांचं. उद्घाटन सह वीज निर्मिती प्रकल्पाचं, कोजन या प्रकल्पाचं. ऊर्जा अविनाशी असते, ती नष्ट होत नाही, ती रूप बदलते. म्हणून किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योगातील सभासद शेतकऱ्यांच्या ऊर्जेचं उत्पादक रूप म्हणजे कोजन प्रकल्प याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. नव्या स्रोताचं स्वागत त्रिवार, अक्षय्य ऊर्जा.
कृतज्ञता देशभर प्रकटन अर्थात माननीय मुख्यमंत्रीजी, शेतकरी आणि जनमानसासाठी आभाळाची माया देणारी छत्रछाया अशा राजस वृत्तीच्या देवेंद्रजींचं नेतृत्व आम्हा शेतकऱ्यांस सदैव प्रोत्साहक, आश्वासक आणि मार्गदर्शक सेनानीच्या रूपात लाभावं या भावनेचं चित्र मानपत्र प्रदान आदरणीय मदनदादा भोसले, चेअरमन, किसनवीर सहकारी साखर उद्योग यांच्या शुभकरकमलाद्वारे. सहकार म्हणजे कार्य आणि कर्तव्याचा मेळ असतो. माननीय दादा मदनदादा भोसले म्हणजे नेतृत्वाची चमक आणि कर्तृत्वाची धमक.